अरे मानवा तू विसरू नको तुझ्या सत्यनीतीला, अरे गर्वानं तू फुगू नको आपुल्या या छातीला. अरे तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला. इको द्या याला इको. मानवा तू विसरू नको तुझ्या सत्यनीतीला, गर्वानं तू फुगू नको आपुल्या या छातीला. तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला.
तुझ्या परी भले भले मिळाले.
अरे आजपर्यंत एक जण नाही गेला. 100 मुलाचा बाप होता धृतराष्ट्र, हस्तिनापुराचा मालक आहे, भारताचा एकुलता एक सम्राट आहे. त्या 100 मुलाच्या बापाला जावं लागलंय. पुढचं ऐका, तुकोबारायांचे सासरे पुण्याचे आप्पाजी गुळवे, कमीत कमी 3600 एकर ऊस होता. किती? 3600 एकर ऊस आहे तुकोबारायांचे सासरे, पण त्या आप्पाजी गुळवेंना सुद्धा जावं लागलंय. आपल्याला 2च एकर आहे, तो बी 265 आहे, त्याला बी काडी लावल्याशिवाय कारखाना घेऊन जात नाही. आपलं काही चालणार आहे? अरे पुढचा ऐका, संत म्हणले जगा काळ खाई आम्ही माथा दिला पाय, पण त्या सर्व संतांना देखील पंचमहाभूताच्या स्वाधीन आपला देह करावा लागला आणि या जगाचा निरोप घ्यावा लागला. पुढचा ऐका, करतुम मान्यता करतुम शक्ती त्या भगवान श्रीकृष्णाच्या ताब्यात आहे, पण शेवटी त्या भगवान श्रीकृष्णाच्या पायाच्या अंगठ्याला बाण लागलाय आणि त्या भगवान श्रीकृष्णाला सुद्धा या जगाचा निरोप घ्यावा लागलाय. चैतन्य देह धारण करून निज धामाला जावं लागलंय. या देहाचा त्याग भगवान श्रीकृष्णालाही करावा लागलाय. पुढचा ऐका, सिकंदर नावाचा राजा आहे. अरे जग जिंकलं त्या सिकंदरानं, पण ज्यावेळेस मरण जवळ आलं त्यावेळेस सर्व सेवकांना जवळ बोलून अरे ऐक सांगितलं, ऐका काही तासाचा पाहुणा राहिलोय, मरणार आहे मी, संपणार आहे मी. तलवारीचा धाक दाखवला, रक्ताचे पाट वाहिले, पण जग नम्रतेनं जिंकावं लागतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस मी मरल ना त्यावेळेस माझी तिरडी बांधत असताना माझे हात माझ्या अंगा शेजारी नका ठेवू, मोकळे सोडा आणि या जगाला कळू द्या, अरे सिकंदर नावाचा राजा होता रे, जग जिंकलं त्या सिकंदरानं, पण येतानाही मोकळ्याच हातानं आणि जातानाही मोकळ्याच हातानं. ऐका, आज जवानी परत राणे वाले कल पछताएगा, आज जवानी परत राणे वाले कल पछताएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा,
चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा।
आज मेला पंजा मेला, आज मेला पंजा मेला, आज मेला पंजा मेला, आज मेला पंजा मेला. हे बाप मसना गेला, हे बाप मसना गेला. अरे देखत देखत नातू बंधू तोही तैसा झाला. आता उठा, आता उठा, आता उठा, उठा जागा पाती भयाले मोठे, पंढरी वाचून तुझा ठाव नाही कोठे.
उठा जागा पाती भयाले मोठे, पंढरी वाचून तुझा ठाव नाही.
उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या.
आवाज स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्मा.
ए जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.
जग जागे जग जागे जाग जाग बल, जग जागे जग जागे जाग जाग बल.
जागता जगदेवरा का काही बाबा, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.
जग जागे जग जागे
जाग जाग बोलती.
बोलती.